नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्याला मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. मोफत प्रशिक्षणासोबत तुम्हाला टॅबलेट पण या ठिकाणी दिल्या जाणार आहे. ते कशा प्रकारे होणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, दरवर्षी महाज्योतीमार्फत विद्यार्थ्याला या ठिकाणी मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे प्रशिक्षण तुम्हाला कोणत्या एक्झामसाठी होणार आहे, याचा कालावधी किती असणार आहे आणि याची पात्रता काय असणार आहे. तर बघा मित्रांनो, इतर मागास बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य महाज्योती यांच्या मार्फत तुम्हाला प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर या ठिकाणी पहा, IBPS PO, banking, LIC, railway, AAO या जे परीक्षा होणार आहे याचे तुम्हाला ऑनलाईन प्रशिक्षण दिले जाणार आहे. आणि हे जे प्रशिक्षण आहे हे पूर्णपणे ऑनलाईन असून अनिवासी पद्धतीने असणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या घरून पण हे प्रशिक्षण करता येणार आहे. हे ऑनलाईन पद्धतीने राहणार आहे. याचा कालावधी असणार आहे 6 महिन्याचा आणि जे विद्यार्थी 6 महिन्याचा कालावधी पूर्ण करेल त्यांना टॅबलेट पण मिळणार आहे आणि डाटा पण दिला जाणार आहे. म्हणजे तुम्ही जे काही शिकाल ते संपूर्ण डाटा तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाणार आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचं आहे. विद्यार्थी या नॉन क्रिमिनल गटातील असणे म्हणजे मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गाचं असणे गरजेचं आहे. तुमची जी एक्झाम आहे, बँक POचा सिलेबस असेल, बँकिंगचा सिलेबस असेल, LICचा सिलेबस असेल, रेल्वेचा असेल, AAOचा असेल, तर त्यानुसार तुमची चाचणी घेतल्या जाणार आहे आणि मेरिटच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर याची वयोमर्यादा असणार आहे 20 ते 28 वर्षापर्यंत सर्वच विद्यार्थ्यांना आणि जे अपंग विद्यार्थी आहे त्यांना 38 वर्षापर्यंत राहणार आहे वयोमर्यादा. 6 महिन्याचा कालावधी असेल आणि विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण दिलं जाईल. जो काही अभ्यासक्रम असेल एक्झामचा त्यानुसार तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, OBC, VJA, NTB, NTC, NTD आणि SBC हे जे विद्यार्थी आहेत हे या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतो. फक्त याच कॅटेगरीचे विद्यार्थ्यांनी आपला अर्ज भरायचा. ओपन, SC, ST यांना या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. फक्त याच कॅटेगरीचे अर्ज या ठिकाणी भरू शकतात. यामध्ये महिला 30% असेल, अपंग 5% असेल आणि 1% अनासाठी जागा राहणार आहे. डॉक्युमेंट लागणार आहे आधार कार्ड, कास्ट सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागेल, तुमची मार्कशीट, अपंगाचा दाखला, अनाथ दाखला. म्हणजे हे जर तुम्ही अपंग असेल, अनाथ असेल तर दाखला तुम्हाला लागेल. बाकी हे जे वरचे 5 डॉक्युमेंट आहे कॉमन आहे, हे तुम्हाला लागेलच. ठीक आहे, तर ऑनलाईन अर्ज तुम्हाला ही जी साईट दिलेली आहे या साईटवरून भरावा लागेल आणि याची अंतिम तारीख असणार आहे 20 ऑगस्ट. 20 ऑगस्टपर्यंत तुम्हाला आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरता येणार आहे. अगोदर तुम्हाला या ठिकाणी पैसे दिले जात होते, पण आता पैसे न देता टॅबलेट आणि डेटा दिला जाणार आहे. ठीक आहे, तर अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर किंवा या वेबसाईटला भेट द्यायची.
तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर याची जी पात्रता मागितली ते कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि ग्रॅज्युएट विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तर संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. लक्षात ठेवायचा, 20 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे आणि मी जी कॅटेगरी सांगितली आहे त्याच कॅटेगरीचे विद्यार्थी या अंतर्गत आपला अर्ज भरू शकतात. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.